नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा तुमचे खूप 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 आभार मानण्यासाठी आहे, तुम्हाला खूप धन्यवाद देण्यासाठी आहे. आणि याला कारणही तसंच आहे. आपल्या youtube चॅनलचे, आपल्या dr tushar kokate ayurved clinic या youtube चॅनलचे दोन लाख सबस्क्राईबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने तुमच्याशी थोडा वेळ बोलायचं आहे किंवा संवाद साधायचा आहे. आता दोन लाख हा आकडा खरं तर खूप मोठा आहे, माझ्यासाठी तो खूप मोठा आहे. तुमचं एवढं प्रेम, एवढा उत्साह किंवा एवढा जो उदंड प्रतिसाद आहे तो पाहून खरंच मला खूप छान वाटतंय की तुम्ही दोन लाख लोकांनी subscribe, दोन लाखापेक्षा जास्त आता लोकांनी subscribe केलेलं आहे. भरपूर जणांनी व्हिडिओ बघितलेत, लाईक केलेत, शेअर केलेत, कमेंट्स केलेत. त्या माध्यमातून आपला संवादसुद्धा सुरू झालेला आहे. अनेक लोक मी बघत असतो कमेंट्समध्ये की नियमितपणे कमेंट्स करतायत, नियमितपणे प्रश्न विचारतायत आणि नियमितपणे ayurved फॉलोसुद्धा करतायत. हा एक वेगळ्या प्रकारचा संवाद, हे वेगळ्या प्रकारचं एक कम्युनिकेशन आपल्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ह्या कम्युनिकेशनचा एक वेगळाच आनंद आहे. तर आता यूट्यूबवरचा हा प्रवास किंवा तुमच्याशी संवाद साधण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा हा जो प्रवास आहे, हा मागे वळून पाहताना जर मला विचारलं की कशी सुरुवात झाली होती, तर मी असं सांगेल किंवा मला जे आठवतंय की यूट्यूबमध्ये, यूट्यूबवरती व्हिडिओ बघत असताना मला जेव्हा मी आयुर्वेदिक काही व्हिडिओ बघायचो किंवा काही माहिती ऐकत होतो तेव्हा मला असं जाणवलं की यूट्यूबवरती आयुर्वेदाबद्दल बरीच माहिती आहे, पण ह्यातली बरीच नाही, जवळजवळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के माहिती ही चुकीची आहे, ती ऑथेंटिक नाही आहे, ती शास्त्रीय नाही आहे आणि तरीसुद्धा ते लोकं ती पाहतायत. आणि बऱ्याच अंशी म्हणजे एखाद्या कुठलीही एखादी वनस्पती किंवा कुठला एखादा उपाय असेल तर त्याविषयी चुकीची माहिती सांगितली जाते, अतिशयोक्ती त्याच्याबद्दल केली जाते किंवा मग एखादी गोष्ट अक्षरशः पूर्ण चुकीची, म्हणजे एखादी एखादी वनस्पती थंड असेल तर ती उष्ण आहे किंवा एखादी वनस्पती उष्ण असेल तर ती थंड असते म्हणून वापरा असंही सांगितलं जायचं. मी आयुर्वेदाचे जे काही रेफरन्स ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये बघायचो की कोणी असं काही सांगितलं आहे का, पण तिथे कुठेही असं काही सापडत नव्हतं. आयुर्वेदामध्ये चरक, सुश्रुत, वाग्भट हे तीन प्रमुख ग्रंथ आहेत आणि याहीहून अधिक म्हणजे योगरत्नाकर असेल, भेषजरत्नावली असेल, माधव निदान असेल, असे वेगवेगळे ग्रंथ आयुर्वेदामध्ये आहेत आणि हेच ग्रंथ हे प्रमाण ग्रंथ मानले जातात. आणि याच्यामध्ये जे आयुर् जो ayurved सांगितलेला आहे तो ayurved मला इथे कुठे दिसत नव्हता. आणि मग मला असं वाटलं की आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे, अशी ही चुकीची माहिती लोकांपर्यंत जात असेल जा जाते तर त्याचा लोकांच्या आरोग्यावरती दुष्परिणामही होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की चुकीची माहिती असेल, अतिशयोक्ती माहिती असेल, अशास्त्रीय माहिती असेल तर आयुर्वेदाविषयी गैरसमज निर्माण होण्याची शक्यता असते. आणि याचा मला कुठेतरी हे वाटायचं की हे असं का करतायत लोकं. आणि मग मी आमच्या गुरूंना, माझ्या सरांना हे विचारलं की असं असं यूट्यूबवर आता चाललं आहे की काहीही सांगितलं जातं आहे, त्याला कुठलाही ज्याला बोली भाषेमध्ये म्हणतात ना की कुठलाही शेंडा बुडखा त्याला नसतो, म्हणजे थोडक्यात काय त्याच्यामध्ये कुठलीही शास्त्रीयता नसते, अशी माहितीसुद्धा सांगितली जाते. तर त्यावेळेस आमच्या सरांनी मला एक खूप चांगलं हे सांगितलं की ते चुकीची माहिती सांगत असतील किंवा जर जे कोणी चुकीची माहिती सांगत असतील तर त्यांना आपण थांबवू शकत नाही, पण आपल्या हातात काय, तर आपल्या हातात खरा ayurved लोकांपर्यंत पोहोचवणं हे असू शकतं. जर ते चुकीचे सांगतायत तर तू बरोबर सांगणं हे तुझं कर्तव्य आहे, एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून हे तुझं कर्तव्य आहे, मग तू बरोबर काय सांगत नाहीस. आणि मग कोविडनंतर किंवा कोविडच्याच आसपास कुठेतरी हा एक प्रयत्न करून बघू असं मी म्हणालो आणि मग पहिला व्हिडिओ आयुर्वेदातलं प्रकृती परीक्षण हा आपण पहिला व्हिडिओ तिथे केला आणि त्यानंतर मग हा प्रवास थांबलाच नाही. त्यामध्ये तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद, कारण त्यानंतर मग आपण आयुर्वेदातील अश्विनी कुमार ही एक सिरीज घेतली होती. त्याच्यानंतर वांगांचा एक व्हिडिओ खूप चांगला तुम्ही प्रतिसाद दिला होता. या वांगांच्या व्हिडिओमध्ये जे आपण घरगुती उपाय सांगितले होते त्याने अनेक लोकांचे वांग गेले, कमी झाले अशासुद्धा कमेंट्स आल्या. ज्यांचे गेले नाही ते प्रत्यक्ष क्लिनिकपर्यंत आले, त्यांनी इथे ट्रीटमेंट घेतली, त्यांचे वांग गेले, कमी झाले. तर यानंतर पुढे मग वेगवेगळ्या आजारांवरती लोकांनी विचारायला सुरुवात केली की आय बी एसमध्ये काय, मूळव्याधमध्ये काय, मुतखड्यामध्ये काय, किंवा पित्ताचा त्रास असेल तर त्याच्यावरती काय करायचं, त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवत गेलो. आपल्या लाईफस्टाईलशी रिलेटेड काही आपण व्हिडिओ बनवले की तिथे आयुर्वेदाचा अँगल काय, मग आर ओ वॉटर प्यावं का, त्याच्याबद्दल काय, तोही व्हिडिओ तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. आणि आता जो सध्या जो व्हिडिओ आपला तुम्ही खूप उदंड प्रतिसाद दिलेला आहे तो म्हणजे तुपाच्या संदर्भातला व्हिडिओ, की सकाळी तूप घेण्याचे जे काही आश्चर्यकारक फायदे आणि खरंचच आहेत या, आणि आता तर तुम्ही अनुभवताय सुद्धा, कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगताय की आम याच्या दूध आणि तूप मी चालू केलं त्याचा मला इथे फायदा झाला, इथे फायदा झाला. हे फायदे मला माझे पेशंटही सांगत असतात आणि आता तुमच्यापर्यंत ते पोहोचवल्यामुळे ते तुमच्याही घराघरांमध्ये हे फायदे होत आहेत हे पाहून खरंचच खूप आनंद होतोय. यानंतर वाताचे काही व्हिडिओ असतील त्यालासुद्धा तुम्ही खूप उदंड प्रतिसाद दिलेला आहे, याबद्दल खरंच तुमचे खूप आभार आहेत. आणि आता हा दोन लाखांचा जो टप्पा पार झालेला आहे की मला असं वाटलं होतं की एक लाख एक लाखापर्यंत आपले होतील की नाही, परंतु आयुर्वेदासारखा विषय घेऊन तो तेही ऑथेंटिक माहिती, कुठेही आपल्याला अतिशयोक्ती त्याच्यामध्ये करायची नाही आहे, असं असतानासुद्धा आपण ह्या चॅनलला दोन लाखांपर्यंत नेलं, याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद आहेत. आणि आता अनेक लोक मला असं विचारतात की डॉक्टर आता बरेचसे व्हिडिओ झालेले आहेत आणि बराचसा ayurved आता तुम्ही सांगून झालेले आहे, आता इथून पुढे काय, इथून पुढे तुम्ही आम्हाला काय वेगळं सांगणार आहात का? तर मित्रांनो, ayurved हा एक महासागर आहे. ह्या महासागरामधलं जे काही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, कारण हे काही माझं ज्ञान नाही आहे किंवा मी सांगतोय मला येतंय असं यातलं काही नाही आहे. ते म्हणतात ना, फोडिले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारवाही, तसं मी हे एक प्रकारची हमाली करतोय की आयुर्वेदातलं जे जे काही चांगलं किंवा ayurved सगळ्यात चांगलं आहे त्यातलं जे जे काही सोपं आहे, बेसिक आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता पुढे काय, पुढे काय सांगणार आहात, आता तर भरपूर सांगून झाले, पुढे काय? तर मित्रांनो, आयुर्वेदातलं आत्तापर्यंत जेवढं सांगून झालेलं आहे ते माझ्या दृष्टीने एक टक्कासुद्धा नाही, त्याच्याहीपेक्षा ते कमी असेल. इतका ayurved अथांग आहे आणि त्यातलं आयुर्वेदातलं जे बेसिक ayurved आहे तो, आणि त्याच्यानंतर ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्यांना त्याच्यामध्ये रुची असेल त्यांच्यासाठी आपण अगदी डीप ayurved सोप्या भाषेत, सहज भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, तुमच्यापर्यंत आणण्याचा नक्की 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 प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओमधून माहिती देत असताना फक्त ग्रंथप्रामाण्याचे असंही नाही आहे, तर माझ्या गुरूंनी, माझ्या शिक्षकांनी जे जे मला शिकवलं ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझ्या परीने आटोकाट प्रयत्न करतोय. आता ayurved पूर्ण समजावा एवढी माझी उंची नाही आहे, परंतु मी माझ्या गुरूंच्या खांद्यावर बसून हा ayurved बघत असतो आणि म्हणूनच त्यांच्या खांद्यावर बसल्यामुळे मला जो विशाल आणि महासागरा एवढा असा जो ayurved दिसतोय तो उत्साहाच्या भरात मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय असं म्हटलं तरी चालेल. आणि माझा हा उत्साह तुम्ही तुमच्याकडे जो प्र तुमच्याकडून जो प्रतिसाद मिळतोय त्यातून अजूनच द्विगुणित होतोय आणि दिवसेंदिवस मग आपण आपला हा संवाद हा वाढतच चाललेला आहे. असो, आज ह्या निमित्ताने दोन लाख आपले सबस्क्रायबर झालेले आहेत, या निमित्ताने मी भगवान धन्वंतरींचेही आभार मानतो, त्यांच्या चरणीसुद्धा माझी ही आयुर्वेदाची सेवा रुजू करतो. तसंच चरक, सुश्रुत, वाग्भट हे जे ग्रंथाचे ग्रंथांचे कर्ते आहेत त्यांचेही मनोमन खूप खूप आभार मानतो, त्यांनाही नमस्कार करतो, माझ्या गुरूंना नमस्कार करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता इथे व्यक्त करतो आणि तुमच्याप्रतीसुद्धा खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही या शास्त्रीय माहितीला तुमच्या, कारण हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जरी मी करत असलो तरीही तुमच्यापर्यंत व्हिडिओ आल्यानंतर ते व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं खूप महत्त्वाचं काम तुम्ही वेळोवेळी केलेलं आहे. यूट्यूबकडून मला तसं सांगितलं जातं की तुमच्या आयुर्वेदाचे व्हिडिओ खूप शेअर केले जातात. आता हे शेअर करणं हे माझ्या हातात नव्हतं, हे सगळं तुम्ही केलेलं आहे आणि त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो, आभार. आणि ayurved हा आयुष्याचा वेद आहे, त्यामुळे फक्त आजारासंदर्भात, रोगासंदर्भातच, औषधासंदर्भातच माहिती नाही, तर आपल्या आयुष्यात आपल्याला आपलं आयुष्य निरोगी कसं जगता येईल, दैनंदिन जीवनात आपल्याला काय काय करता येईल का, या संदर्भाने सुद्धा बरीच माहिती, खूप माहिती आयुर्वेदामध्ये आहे आणि वेळोवेळी ही माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न इथून पुढे सुद्धा करणार आहोत. तेव्हा अजूनही ज्यांनी चॅनल subscribe केलेलं नसेल त्यांनी चटकन पटकन करून टाका. खूप खूप धन्यवाद.